रायते नदीत दोन तरुणांचा दुर्दैवी अपघात, छठ पूजेच्या वेळी पाण्यात बुडून बेपत्ता, शोधकार्य सुरू. कल्याण तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रायते गावाजवळ काल सोमवारी सायंकाळी छठ पूजेच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या हृदयद्रावक घटनेत दोन तरुण पाण्यात बुडून बेपत्ता झाले. घटनास्थळी तात्काळ मदतकार्य सुरू करण्यात आले असले तरी अद्याप त्यांचा शोध लागलेला नाही. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास रायते नदीच्या घाटावर छठ पूजेचा विधी सुरू होता. त्या ठिकाणी उपस्थित असताना प्रिन्स गुप्ता वय वर्ष सोळा आणि राजन विश्वकर्मा वय वर्ष अठरा हे दोन तरुण नदीकाठी आले. त्याचवेळी एक मुलगा पाय घसरून नदीत पडला. त्याला वाचवण्यासाठी दुसरा मुलगा पुढे सरसावला, मात्र दोघेही पाण्याच्या प्रवाहात सापडून वाहून गेले. घटनेची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ पोलिसांना आणि अग्निशमन दलाला कळवले. टिटवाळा पोलिसांसह कल्याण तालुका पोलीस, अग्निशमन दल आणि ग्रामस्थांनी रात्री उशिरापर्यंत नदी परिसरात शोधकार्य चालवले. मात्र अंधारामुळे ते काम थांबवावे लागले. आज सकाळी पुन्हा सात वाजल्यापासून बचाव पथकांनी शोध मोहीम सुरू केली आहे. शोधकार्यात स्थानिक तरुण, गोताखोर आणि ग्रामपंचायतीचे स्वयंसेवक सहभागी झाले आहेत. नदीचा प्रवाह आणि पाण्याची खोली यामुळे शोध मोहिमेत अडथळे येत आहेत. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार अद्याप या दोन्ही तरुणांचा काहीही ठाव ठिकाणा लागलेला नाही. घटनेमुळे रायते गाव तसेच परिसरात शोककळा पसरली असून छठ सणाचा आनंद क्षणात विरला आहे. ग्रामीण भागातील नागरिक नदीकाठच्या सुरक्षिततेबाबत प्रशासनाने कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणीही स्थानिकांकडून केली जात आहे.
इधर मना रहे तो क्या हम लोग जबरदस्ती?
हम लोग ने आया इधर आए हम लोग इधर, इधर कोई नहीं बैठा था, कोई हम लोग को नहीं मना किया कि इधर पूजा नहीं होता है।
बाद में बोलने लगे कि भाई हम लोग नजदीक का होके डूब गया।
जब भी हम लोग गए, हमारा लड़का डूब गया तो बोलने वाले बोले कि नहीं पूजा नहीं करो, इधर नहीं होता है पूजा, इधर क्यों आए तुम लोग। गलती उन लोग की है जो हम लोग को मना नहीं किया.
एक पुलिस वाला होता कि हाँ यहाँ पे मना है, यहाँ पे नहीं करना है पूजा, तो कोई नहीं करता था.
हाँ, पुलिस वाला नहीं था, कोई भी नहीं था.
यहाँ पे भी सिर्फ हमारी फैमिली इधर आई और उधर दो तीन फैमिली थी जब मैं आई. एक पुलिस वाला होता नहीं करना है मना. उसके बाद भी मैंने मैं सेकंड राउंड में आई थी. सेकंड राउंड में, पहले राउंड में टेम्पू में वो लोग आ गए थे पांच बजे.
वो लोग कितना आठ बजे आए सर.
सेकंड राउंड में मैं टेम्पू में आ रही थी, मुझे फाइव कुछ पाँच पंद्रह को फोन आया कि हमारे दो भाई डूब गए थे.
बस जैसे ही गए वैसे।
उसके बाद मैंने पुलिस को फोन लगाया, पुलिस यहाँ पे सिक्स फोर्टी के अराउंड आई है और उसके बाद फायर ब्रिगेड कुछ आया है सेवन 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 फिफ्टीन हो रहा था कुछ. उसके बाद भी वो लोग बोलते हैं अंधेरा हो गया, हम बोट नहीं जाएंगे. We have insisted, हम लोग ने उन्हें जबरदस्ती किया तो बारिश होने लगी, बोट लेके अंदर गए वो लोग, थोड़ा देखे वो लोग अपने रस्सी वस्सी से, बट बट ऑब्वियस भीड़, अंधेरा हो गया था, पानी था तो कुछ पता नहीं चला.